तर आज मी निघाले आहे कवठे येमाई या गावामध्ये असलेल्या श्री येमाई देवी या मंदिरामध्ये. हे मंदिर शिरूरपासून सत्तावीस किलोमीटर आणि कवठे या गावापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. इथे मी देवीची ओटी भरण्यासाठी पूजेचं ताट घेतलं आणि मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केला. आज मंगळवार असल्यामुळे खूप गर्दी होती. या मंदिराच्या परिसरामध्ये महादेवाचे आणि दक्षिणमुखी मारुतीचे मंदिर पण आहे. आम्हाला इथे अभिषेक करायचा असल्यामुळे आम्हाला लवकर प्रवेश मिळाला. देवीचे दर्शन घेतल्यावर खूप प्रसन्न वाटत होतं. तुम्ही पण या मंदिराला नक्की भेट द्या.